Hello, good morning. कशा सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. छान पूजा झालेली आहे देवाऱ्यातली आणि आंघोळ मी लवकरच केलेले, कारण आता नऊ वाजेपर्यंत मंदिरातलं मंदिरातलं नाही बाथरूममधलं करायला येणार आहेत प्लॅस्टर, म्हणून मग गिझर वगैरे काढलेलं आहे. बघा असं सगळं प्लॅस्टरचं काम चालू आहे, कारण बाथरूममधले प्लॅस्टर खराब झालेले म्हणून. तर मी लवकरच आंघोळ केली, लवकरच पूजा केली. तरी सव्वा सात वाजता उठलेले. तर एक चुकी झाली की थोडी लवकर उठून गौरांशला कराटे क्लासला पाठवायला पाहिजे होता, लक्षातच नाही. आणि आता पटापट सगळं करायचं आहे. बघूया, कपडे वगैरे आता धुवून घेते. ती लोकं काय अजून आलेली नाहीत, तर पहिला गौरांची आंघोळ करून घेते. दाखवते मी पूजा केलेली. आणि अजून लक्ष्मीची म्हणजे काय बोलतात गुरुवार सुरा मांडाय मांडायचा आहे मला अजून. तर पहिला हे करून घेते, लादी पुसून घेते, चा चादर वगैरे काढून घेते. म्हणजे जर एक तासात त्यांचं दहा वाजेपर्यंत झालं तर मग दहा वाज दहा वाजता मी मांडून घेईल पूजा. म्हणजे अर्धा एक तास तरी लागतोच अकरा वाजेपर्यंत. मग गौरांशला आणायला जाईल, भाऊंना पाठवेल त्याला सोडायला, कारण साडेदहापर्यंत जायचं आहे त्याला. तर नाश्ता वगैरे बनवून द्यायला लागेल आता. तर चला तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, मी दाखवते पूजा. अशी झालेली आहे पूजा मस्तपैकी. तर फळं बिळं काढलेली आहेत, तर नंतर मांडायची. वक्रतुंड वक्रतुंड बोलते तरी सावकाश बोल. सर्व कार्येषु सर्वदा गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात.
गुरु साक्षात परब्रह्म श्री गुरु मंगल मोरया.
तर आता गुरुवारचं पूजन करायला घेते, गुरुवार मांडायला, कारण मला सकाळी नाही मांडायला भेटलं, कारण सकाळी बाथरूममध्ये जरा प्लॅस्टर चालू होतं आणि दहा वाजले, दहा साडेदहा वाजले तरी झालं नव्हतं. मग कधी मांडायचं आणि कधी ते पूजन करायचं, म्हणून मग मी बोललो चला चार वाजताच मांडेल मस्तपैकी, तोपर्यंत प्लॅस्टरसुद्धा होईल आणि म्हणजे घाण पण नसणार घरामध्ये. म्हणून मग आईने सुद्धा दुपारी लादी पुसून घेतली जेव्हा प्लॅस्टर झाला तेव्हा. आणि आतासुद्धा मी लादी पुसून घेतली, सगळी तयारी केली. वाजले बरोबर चारला पाच मिनटं आहेत आणि आता बोललो जरा हातपाय धुते, त्याच्यानंतर पूजा मांडायला घेते.
आणि जेवणामध्ये काय असेल ते तुम्ही बघाच आता, नंतर बघूया. मला सुद्धा माहिती नाही काय आहे ते, तर बघू नंतर. तो पहिला तर मी आता हे करून घेते, पावडर लावून पूजा करून. पहिल्यांदा मी चार वाजता पूजा मांडते एवढ्या वर्षामध्ये, कारण घरी घरीसुद्धा घरी मी नाही मांडायचो, आई मांडायची, पण कधीच कधीच नाही. आई आमची चार वाजता उठायची सकाळी, तेव्हापासून ते सगळं करून मांडून मग कामाला जायची. आणि इथं जेव्हापासून आले मी तेव्हापासून मी कधीच चार वाजता नाही मांडलं, मी सकाळीच. आणि ते वातावरणसुद्धा एकदम वेगळंच असतंय, म्हणजे सकाळी मांडलं ना की वाटतं की हां पूजा वगैरे केली तर मस्त वाटतं. पण आज काय केलं नाही सकाळपासून, तर मग वेगळंच वाटत होतं एकदम खाली खाली, आज काही नसल्यासारखं. मग सकाळी केली का मस्त वाटतं. तर ते जास्त बडबड नाही करत, मी जाते पटकन तोंड बिंड धुते, तोंड धुतलं आहे आता, तयारी करून पटकन पूजा करून घेते. श्री महालक्ष्मी नमः. श्री गणेशाय नमः. इंद्रोवाच. नमस्ते महामाये श्री पीठे स्वरूपूजिते शंखचक्रगदास्ते महालक्ष्मी नमोस्तुते. नमस्ते वरुणे कोलासुरभयंकरे कुर्माय विष्णु ब्रह्मे महालक्ष्मी नमोस्तुते. सर्वज्ञ सर्वहृदय सर्वदुष्ट भयंकरी सर्व दुःख हरे महालक्ष्मी नमोस्तुते. सिद्धिबुद्धी प्रदे भुक्तिमुक्ती प्रदायी मन संकल्प सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते. अत्यंत रहते देवी आदित्यमेश्वरी भूर्लोक संपत्ती महालक्ष्मी नमोस्तुते. कुललक्ष्मी महारौद्र महाशक्ती महाउद्धरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. वद्यांचे देव परब्रह्मस्वरूपिणी परमेश्वर जगन्माता महालक्ष्मी नमोस्तुते. श्वेतांबर धरे अलंकार भूषित जगत जगन्माता महालक्ष्मी नमोस्तुते. श्री महालक्ष्मी व्रताची कथा गुरुवारची कहाणी. ऐकावे भक्तांनो श्री महालक्ष्मीच्या व्रताची कथा गुरुवारची कहाणी. ही कहाणी वाचल्याने खूप अत्यंत दुःख दारिद्र्य काळजी दूर होते. श्री महालक्ष्मीच्या कृपेने समृद्धी संपत्ती ऐश्वर वैभव प्राप्त होते. मनाची इच्छा पूर्ण होते. श्री महालक्ष्मीची नावे रूपे अनेक आहेत. सर्व भूतां भूतांच्या ठिकाणी ती छाया शक्ती तरुणा शांती जाती लज्जा शांती श्रद्धा क्रांती रती स्मृती दयादृष्टी माता अधिष्ठाती लक्ष्मी अशा रूपाने राहते. तिला नमस्कार असो.
कैलासवर पार्वती सुंदर सुंदर कन्या स्वर्गात महालक्ष्मी भूलोकी लक्ष्मी बोलती सावित्री बोलती राधिका वृंदावन राजेश्वर चंद्रन चंद्राच्या भूपती गिरिजा पद्मनी पद्मावती मालती कुंदनी कुंदनी केतकी सुशीला. आता वाजलेत साडेचार आणि साडेचार वाजता माझी पूजा मांडून झालेली आहे. आणि आज थोडीशी अशी रांगोळी काढले, कलर भरलेत, नाही तर आपली साधीच काढते, ही पण साधीच आहे समजा. आणि आता माझी पूजा कंप्लीट झाली आणि मग अशी वेणी बनवली मी, ही होती आणलेली, मस्त राहिली, गेल्या बुधवारी आणलेली ती छान राहिली. तर असं सगळं झालेलं आहे. आता फळ कापते एक आणि आरती केली तर आता नैवेद्य ठेवते आणि मग संध्याकाळचं जेवण बघूया काय करायचं आहे ते. आणि इथं झालेल्या आहेत भाकरी, ही एक भाकरी आणि छोटीशी एक भाकरी, ही झाल्या भाकरी. जेवण रेडी, खीर बनवले मी आणि डाळ बनवले, इथं आईने छोल्याची भाजी आणि इथं भात टाकलेला आहे, भाकरी झालेल्या आहेत. अशा प्रकार पद्धतीने जेवण रेडी आहे. तुम्ही आज हे करणार का?
हो, आता पुढच्या बुधवारी आम्ही जाणार ना गावी, मग आता कुठे करणार? दुसऱ्याच्या घरी राहणार राहतोय आम्ही, तर म्हटलं कुठे त्यांच्या घरी कसं करणार? हो.
नाही, इथलं इथंच करायला पाहिजे ते.
हा, मग ते हे घेऊन जाऊ शकत नाही ना आपण.
हाय कर. मम्मी गेली? हा रे,
अगं ती लोक अशीच आली होती, कपडे नाही आणले काय नाही, काल आली होती.
दिसली बाय.
हाय बाहेर आता.
नाही गेले वाटतं, मग अशी दिसली मला.
नाही, ते ब्लाऊज वालीकडे गेले.
कशाला?
चला पाया पडून आलो, आता नैवेद्य दाखवला, आता जेवतो.
पाठ दिसली तर काय होतं?
पाठ दाखवायची नाही. हा इकडं हो, इकडं अजून पुढं हो.
मग काय होतं?
आता बसलो आम्ही जेवायला.
मग पाठ दाखवली तर काय होतं?
छोलेची भाजी, डाळ, भाकरी.
म्हणून पाठ दाखवली तर काय होतं?
नाही दाखवायची. अवतार बघ गौरांचा. मगाशी मी मस्त तयारी केलेली त्याची आणि आता बघा एकदम कातोड्यांचा पोरगा दिसतोय. हा खीर पण खायची आहे नंतर. चला तर जेव, घास तोडून देव ते तुझी. हाय गौरांचा फ्रेंड, नाव सांग तुझं.
नाही नाही.
खरोखर आहे बघ, हे बघ गौरां दिसतंय काय.
एकदा चालवायला नाही देते तुम्ही. नाही.
हा दादूची दादू द- दिलदार दादू आहे. दादू सगळ्यांना देतो सायकल चालवायला ना गौरांश. कोणत्या गावात राहतो तू दादू? दादू कोणत्या गावात राहतो? आता मस्त मज्जा झालेली, बडबड बडबड मग गेले. आता खीर खाऊन घेते, खीर बनवलेली. वाजले दहा वाजून दहा मिनटं आणि आता मी खीर खाणार आहे मस्तपैकी. चला वाजले तर रात्रीचे साडे दहा आणि आता झोपायचा टाईम झालेला आहे. तर आजच्या व्लॉगमध्ये एवढंच, भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.